Audio Jungle.
नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
Audio Jungle.
Isha जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को दस में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना।
अरे घबराइए मत।
सॉरी।
काश मैं महंगी टिकिया ले पाती। नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए। बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक।
महंगी टिकिया जैसी धुलाई नई फेना सुपर वॉश टिकिया में समाई।
फेना ही लेना। फेना।
बहुजन हृदय सम्राट प्रमुख माननीय बाळासाहेब आंबेडकर यांनी जो काल हाक दिलेली ईव्हीएमच्या विरोधामध्ये आपण बघू शकता तीन डिसेंबर सोळा डिसेंबरपर्यंत जी मोहीम चालू झालेली आहे, त्या संदर्भात अत्यंत भाग म्हणून आपल्यासोबत आहे तीसगाव चौफुली येथे अंजन भाऊ, काय सांगाल सरपंच?
सर्वप्रथम आज या पश्चिम विधानसभा मतदारसंघातील सर्व मतदारांना या माध्यमातून आवाहन करतो की आज या ठिकाणी आदरणीय नेते वंचित बहुजन आघाडीचे श्रद्धेय बाळासाहेबजी आंबेडकर साहेब यांनी परवा एक तारखेला महाराष्ट्र राज्य कार्यकारिणीची बैठक घेतली आणि बैठकीमध्ये सर्वांना आवाहन करण्यात आलं त्या ठिकाणी आणि ई व्ही एमच्या विरोधामध्ये ई व्ही एम बंद झाली पाहिजे या अनुषंगाने बैठकीमध्ये चर्चा झाली व आज तीन तारीख ते सोळा तारीख संपूर्ण राज्यामध्ये ही मोहीम राबविण्यात येणार आहे आणि त्याचंच औचित्य साधून आज औरंगाबाद पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये तालुक्याच्या कार्यालयामध्ये या ठिकाणी आज सुरुवात होत आहे आणि या ठिकाणी या भागातील सर्व पदाधिकारी, वेगवेगळ्या पक्षामध्ये काम करणारे कार्यकर्ते, आजी माजी ग्रामपंचायत सदस्य या ठिकाणी आहेत व पक्षाचे ज्येष्ठ नेते माणिकरावजी करवंजे साहेब, त्याचप्रमाणे दुसरे आमचे जिल्ह्याचे नेते रामेश्वरजी तायडे, दुसरे जिल्ह्याचे नेते आमचे पंडितरावजी तुपे व तालुक्याचे आमचे संघटक, तालुका सचिव, संघटक, उपाध्यक्ष व सर्व या भागातील मतदार बंधू आणि भगिनी या माध्यमातून आवाहन करण्यात येते की ज्या आता विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला माहिती आहे जो भाजपा प्रणित महायुतीचं सरकार या ठिकाणी स्थापन होणार आहे आणि त्यांना भरघोस असं यश ई व्ही एमच्या माध्यमातून दाखवण्यात आलं. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी दोन हजार चारपासून या ई व्ही एमच्या विरोधामध्ये आंदोलनं सुरू केली आणि त्याचाच भाग म्हणून दोन हजार चौदा असेल, दोन हजार नऊ असेल किंवा दोन हजार एकोणावीस असेल व दोन हजार चोवीसच्या जे महाविकास आघाडीचं जे इंडिया आघाडी होती त्या इंडिया आघाडीच्या अलायन्समध्ये सुद्धा आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी आपली भूमिका मांडली का ई व्ही एमच्या विरोधामध्ये जन आंदोलन उभं राहिलं पाहिजे आणि हे जे मतदान होतं आहे हे ई व्ही एम हटवून जरी बॅलेट पेपरवर घेण्यात यावं, याच अनुषंगाने आज ही मोहीम खऱ्या अर्थानं राबविण्यात येत आहे. आणि या माध्यमातून मतदारांनाही आवाहन करण्यात येतं आहे की आपण ज्या ज्या भागामध्ये वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते हे मोहीम स्वाक्षरी मोहीम घेऊन येतील त्यावर आपण स्वतःचं नाव, मोबाईल नंबर आणि आधार कार्ड असेल, मतदान कार्ड असेल त्या ठिकाणी लिहावं आणि त्या ठिकाणी स्वाक्षरी करावं आणि ई व्ही एम हटविण्यासाठी आपण या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहावं, जेणेकरून जे येणाऱ्या काळामध्ये ज्या निवडणुका होत होणार आहेत त्यामध्ये बॅलेट पेपरवर या निवडणुका घेण्यात याव्यात, जेणेकरून महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये आपल्याला माहिती आहे भाजपा प्रणित जे सत्ता आहे या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये कुठल्या प्रकारचा कौल या महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या बाजूने नव्हता, परंतु ई व्ही एमचा कौल त्यांनी आपल्या बाजूने करून घेतला आणि आपण ई व्ही एमच्या माध्यमातून मतदान ज्यावेळेस मोजणी झाली त्यामध्ये सारखे मतदान बहुतांश महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी आपल्याला दिसून येतो आणि मतदार राजा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नाराज आहे आणि मतदार राजा हा पूर्ण महायुतीच्या विरोधात होता आणि यामध्ये महायुतीच्या बरोबर महाविकास आघाडीने सुद्धा यामध्ये भूमिका मांडली पाहिजे आणि रस्त्यावर उतरलं पाहिजे, ही आदरणीय बाळासाहेबांची भूमिका आहे. आणि या माध्यमातून मी आपल्याला विनंती करतो की आजची मोहिमेला या ठिकाणी सुरुवात झाली आहे आणि वेगवेगळ्या भागामध्ये, वेगवेगळ्या वार्डामध्ये, संपूर्ण पश्चिम मतदारसंघामध्ये ही मोहीम राबविण्यात येणार आहे. तर या ठिकाणी सर्वांना आवाहन करतो पुन्हा एकदा कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना की आपण या मोहिमेमध्ये आणि मतदारांना सुद्धा आवाहन करतो की आपण यामध्ये सामील व्हावं.
काय सांगाल काय संदर्भामध्ये नियोजन, कारण माननीय आंबेडकर साहेबांनी जे आता टार्गेट दिलेलं आहे ते कशा प्रकारे पूर्ण करणार?
आम्ही महाराष्ट्रामध्ये श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी ज्याप्रमाणे ई व्ही एम हटावचं टार्गेट आम्हाला दिलेलं आहे, संपूर्ण जिल्ह्यामध्ये ही मोहीम तीव्र तीव्र करण्यात येईल. सर्व जाती समूहाला याचं अ, अभ्यासपूर्ण माहिती आम्ही त्यांना सांगणार आहे. साधारणतः या विधानसभा मतदारसंघामध्ये मी साजापूर बूथच्या संदर्भात एक मुख्य प्रतिनिधी म्हणून सांगतो की आपल्याला दोनशे त्र्याऐंशी मतदान होतं आणि दोनशे त्र्याऐंशीच्या जवळपास असं काही असा घोटाळा आहे की सारख्या प्रमाणात ते मतदान मिळालं, म्हणजे अ, एकाही मतदाराला कमी किंवा जास्त असं मिळालं नाही. असे अनेक अ, अ, व्हिडिओच्या माध्यमातून, कार्यकर्त्यांच्या माध्यमातून, अनेक पक्षांच्या माध्यमातून ई व्ही एमच्या बद्दल अ, हटाव म्हणून अशी मागणी होत आहे. ही मागणी अतिशय जुनी आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी याआधी सुद्धा अ, इलेक्शन लागण्याच्या आधीच ई व्ही एमवर मतदान नको आणि बॅलेट पेपरवर मतदान व्हावं यासाठी अग्रगण्य मागणी अ, केली होती. मुंबई या ठिकाणी सुद्धा राजीव गांधीला डायरेक्ट सांगितलं होतं, राहुल गांधीला, की तुम्ही अ, दिल्लीमध्ये या संदर्भात आवाज उठवा आणि हे इलेक्शन महाराष्ट्राचं ई व्ही एम
राहुल गांधी राहुल गांधी.
बॅलेट पेपर.
हा बॅलेट पेपरवर झालं पाहिजे, ही मागणी तेव्हाही केली होती. आम्ही आमच्या जिल्ह्यामध्ये.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.